या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. 25 वर्षापासूनची अखंड सेवा, इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप. इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमा निमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी कपाळावर कुंकवाचा भंडारा, मुखी आदिमायाचा गजर करत अनवाणी पायी चालत जाणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यंदाचं हे 25वे वर्ष आहे. मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तुळजापूर मार्गावरील मशरूम गणपती परिसरात हजारो भाविकांना महाप्रसाद वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसाद सोहळ्याचा शुभारंभ प्रसंगी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, मंडळाचे कार्याध्यक्ष अनिलदादा जाधव, शिवाजी गायकवाड, चंदू ब्रदर जाधव, अंबादास जाधव शहानगर, स्वामी काका, श्रीमंत सुरवसे मामा, अंबादास गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, सिकंदर शेख, राजू ब्रदर जाधव, विनोद भाऊजी गायकवाड, नितीन भाऊजी, ॲडव्होकेट किरण गायकवाड, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, प्रेम नागेश गायकवाड, तेजस गायकवाड, अजिंक्य जाधव, करण जाधव, नागेश ढेंगळे, सागर कांबळे, अमोल लकडे, शिवानंद बंडगर, मोहन अध्यक्ष गायकवाड, बाबा सावंत, अंबादास कोळी, पंडित शेटे, श्री गिरी, तेजस गायकवाड, अल्ताफ नदाफ, दर्शन दुबे, सुनील कांबळे, फिरोज पठाण, निखिल गंभीरे, केतन निकम, विरेश सुतार, अर्जुन साळवे, महेश मेत्रे, प्रथमेश पवार, किरण शिंदे, अमोल जगताप, जयेश जाधव, सचिन अक्षय जाधव, उमेश जाधव, संतोष गायकवाड हुडको, शरद शिंदे, सचिन गुत्तेदार, हरीश तेलगू, संतोष ऋतिक गायकवाड, निलेश कांबळे, माऊली जरग, श्रीशैल चौगुले, पवन बेरे, ऋषी येवले, सागर शिवपूरकर, संजय भडंगे, सोनू तळभंडारे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत श्री तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करून महाप्रसादाचा नैवेद्य चढवून या प्रसाद वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त लाखो भाविकांचा यामध्ये समावेश असतो. गेल्या 25 वर्षापासून आज तागायत इच्छा भगवंताचे नवरात्रोत्सव मंडळाच्या महाप्रसाद वाटपाचा अखंड सेवा आज तागायत मंडळाचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. या संकटातून शेतकऱ्यांना सावरण्यासाठी आई जगदंबा त्यांना बळ द्यावं असं साकडं देखील यावेळी मंडळाचे मार्गदर्शक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी आई तुळजाभवानी चरणी घातलं. आदिमायेचा गजर करत लाखो भाविक तुळजापूरकडे मोठ्या भावानं अमाप उत्साही वातावरणात रवाना झाले.
इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे कार्याध्यक्ष अनिलदादा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक शिवाजी मामा गायकवाड, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आणि या मंडळाचे उत्सव अध्यक्ष चेतन नागेश अण्णा गायकवाड आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद यांच्या माध्यमातून दरवर्षी गेली 25 वर्ष झालं आई तुळजाभवानीच्या चरणी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी जे भाविक भक्त या ठिकाणी जात असतात, पायी पायी चालत जात असतात, त्या देवी भक्तांना काहीतरी आपल्या मंडळाच्या माध्यमातून देणं कर्तव्य लागतं, हा उद्देश मनामध्ये ठेवून आमचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मागील 25 वर्षापूर्वी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केला आणि गेली 25 वर्ष झालं सातत्यानं हा उपक्रम या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून राबवला जात आहे. यंदाच्या वर्षीचं 25वं वर्ष आहे. आपण सर्वांनी पाहिलंय की काही 10-12 दिवसापूर्वी महाराष्ट्रावर नैसर्गिक आपत्ती ओढावून आपला सोलापूर जिल्हा असेल, मराठवाडा जिल्हा असेल, या ठिकाणी नैसर्गिक अतिवृष्टी होऊन पूरग्रस्त परिस्थिती सर्वत्र निर्माण झालेली आहे. तर त्या शेतकरी बांधवांना त्या आलेल्या संकटातून सावरण्याचं बळ आई तुळजाभवानी देवो असे आई तुळजाभवानी चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि देवी भक्तांना काहीतरी त्यांना आपल्या हातून, आपल्या मंडळाच्या माध्यमातून काहीतरी करावं हा उदात्त हेतू मनामध्ये ठेवून गेली 25 वर्ष झालं या ठिकाणी लाडू आणि चिवडा या महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे. यंदाच्या वर्षी पाण्याच्या बॉटलचा देखील या ठिकाणी समावेश करून लाडू, चिवडा, महाप्रसाद आणि पाण्याचं बॉटल असं एकत्रितपणानं या ठिकाणी आपल्या मंडळाच्या माध्यमातून वाटप केलं जात आहे. या उपक्रमासाठी आमच्या मंडळाचे सर्वच सभासद, सहकारी करते, मित्रपरिवार या सर्वांचा मोलाचा वाटा यात असतो. गेली 4 वर्ष, 4 दिवस झालं सातत्यानं या ठिकाणी मंडळाचे सर्व कार्यकर्ते असतील, आचार्य असतील, ते सर्व सातत्यानं झटतायत आणि प्रत्यक्ष रूपात आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी भक्तांना हा महाप्रसाद वाटला जात आहे. धन्यवाद.
विजयम SS home decor, घराला घरपण देणारं UPVC फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच.
UPVC बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित UPVC PVCच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.